मागील 4 वर्षापासून हसूळ येथील युवा उद्योजक यांनी बेंबडेवाडी सुमठाणा या सुनेगाव या गावातील एका शेत शिवारामधील कुक्कुटपालन 8,000 ते 10,000 पक्ष्याचं शेड, ज्याची कॅपॅसिटी आहे असं शेड भाडेतत्वावर चालवण्यासाठी घेतलं होतं. अनेक वेळा या ठिकाणी विद्युत प्रवाह सुरळीत होत नसल्याने त्यांना होणारा त्रास हा त्यांनी यावेळी आज आमच्यासोबत शेअर केला. अनेक वेळा त्यांना विकत पाणी घ्यावं लागतं आणि विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे पक्ष्यांची मर ही मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आजही असाच प्रकार या ठिकाणी मागील 8 दिवसापासून या शेडवरील विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळं त्यांच्या पक्षाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मर होत आहे आणि त्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. अनेक वेळा वारंवार फोन करूनही या ठिकाणी विद्युत विभागाकडून दुर्लक्ष केलं जात आहे आणि हा इथला विद्युत पुरवठा सुरळीत करून दिला जात नसल्याची तक्रार या उद्योजकांनी आमच्याकडे केलेली आहे. पाहूयात नेमकं या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आहेत ते. काय तुमचं नाव काय?
लक्ष्मण विठ्ठल यादव.
कधीपासून या ठिकाणी तुम्ही हा व्यवसाय?
4 वर्ष झाली. 4 वर्ष. 4 वर्ष झाली.
4 वर्ष.
हम्म.
काय नेमकं आता हा तुमचा जो कुक्कुटपालनची लाईट आहे बंद असल्याचं काय कारण आहे?
हम्म. कारण काय की रुद्धा पॉइंट आहे का, तिथून त्या रुद्धाच्या अलीकडे आल्यानंतर तिथूनच कट होते लाईट प्रत्येक वेळेस.
तुमचं विद्युत मीटर सुरळीत चालतंय?
सुरळीत आहे, म्हणजे मीटर बंद आहे.
बिल?
बिल सुरळीत आहे, पावती दिली की तुमच्याकडेच.
आता सध्याचा मागीलचा भरणा 2,500 रुपये केल्याचं दिसून येत आहे.
हा.
मग तरीही तुमच्याकडे अजून लाईनमॅन कोणी आलं?
लाईनमॅन कुणीच नाही. फोन करतात, उगा आश्वासन देतात.
तर काय नेमका ही विद्युत पुरवठा बंद असल्यामुळे काय नुकसान काय झालं त्याच्यामुळे?
फॉल्ट आहे म्हणतात काय तर. नुकसान काय झाले बघितलं की तुम्ही, दाखवलो की मी व्हिडिओ दाखवलो ना.
तुम्ही सांगा मला किती कोंबडे
75 मर आहे आजची, 75 पक्षी आज मेलेत.
एका दिवसात?
एका दिवसाचे.
अंदाजे किती रुपयाचं नुकसान आहे?
अंदाजे एक 7-8 हजार रुपयाचा आज रेट बघा की.
असं किती दिवसापासून सुरुवात आहे?
रेट तेच. 8 दिवस झाले.
8 दिवसापासून एवढ्याले पक्षी मरतात?
हा.
दररोज 7 ते 8 हजार रुपयाचं नुकसान.
हा.
एकूण 50-60 हजार रुपये साधारण नुकसान तुमचं झालेलं आहे असं वाटतंय का तुम्हाला?
50-60 नाही, जास्त. FCR बी वाढला, ही बी असते ना. फीड खाणं म्हणजे रात्रभर पक्षी उपाशीच, त्याच्यामुळे हेच त्रास होतो की.
मग आता तुम्ही अधिकाऱ्यांना कुणाला फोन केला होता का?
मॅडमला केलता बघा.
काय म्हणलं मॅडम?
मॅडमला म्हणल्या जोडून देऊ.
कधी म्हणल्या होत्या?
आज सकाळी बी म्हणल्या जोडून देतो, लगेच पाठवले, पण कुणी यायला तयारच नाही. सकाळपासून नाहीतच.
मग आता काय?
पाणी टँकरचं आहे चालू.
विकत?
हा, विकत चालू आहे. 2,500 रुपयाला टँकर आहे घाटोळचं, अहमदपूरचं आपलं.
आता काय मागणी आहे तुमची?
काय मागणी नाही, लाईट सुरळीत करून द्यावं त्यांनी, नाहीतर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. एवढं नुकसान म्हणल्यावर मला घर बी पूर्ण, शेत बी पूर्ण विकायला. काय तर पोटासाठीच येते की माणूस लांब.
नाही, पोटासाठीच येते की काय तर काम. माणूस गाव सोडून बाहेर येते म्हणजे काय उगा असं येते काय? उगा आश्वासन देणं अन उगा करायचं नाही. 8 दिवस झालं लाईट बंद, उगाच का? समजा कॉल डिटेल बी बघा माझी. ही कॉल डिटेल.
तर या होत्या येथील जे शेड चालक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.